पालघरमध्ये देखील मतदानाला सुरुवात झाली आहे. जव्हार डहाणू या पालघर, जव्हार, डहाणू या 3 नगर परिषदा तर वाडा या नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदानाला सुरुवात झाली आहे. नागरिकांनी रांगा लावल्यात. पालघर जिल्ह्यात 4 नगराध्यक्षपदासाठी 17 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
९४ नगरसेवक पदांसाठी ३१६ उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आपलं भविष्य आजमावत आहेत. पालघर जिल्ह्यात सुद्धा सकाळीच मतदानाला सुरुवात झालेली आहे. पालघर जिल्ह्यातली ही मतदान केंद्रावरची दृश्य.
पालघर जिल्ह्यात 3 नगरपरिषदा आणि 1 नगरपंचायतीसाठी आज मतदान जे आहे ते पार पडणार आहे. मतदानाला सुरुवात जी आहे ते एकंदरीत झालेली आहे. मी सध्या पालघरच्या भगिनी समाज हॉल मतदान केंद्राच्या इथे आपण बघू शकतो की सकाळपासूनच अगदी मतदार राजा जो आहे तो आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्राबाहेर रांगा लावताना आपल्याला बघायला मिळत आहे. पालघर जिल्ह्यामध्ये जवळपास 1,16,660 मतदार जे आहेत ते आज मतदानाचा हक्क जो आहे तो बजावणार आहेत. तर 125 मतदान केंद्र जी आहेत ती उभारण्यात आलेली आहे. एकूणच बघायला गेले तर 4 नगराध्यक्ष पदासाठी जवळपास 17 उमेदवार आज निवडणूक जी आहे ती लढवत आहेत. तर 94 नगरसेवक पदासाठी जवळपास 316 उमेदवार जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात आहे. एकूणच बघायला गेलं तर कायदा व सुव्यवस्था बिघडू नये या दृष्टिकोनातून चोख पोलीस बंद जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करण्याचं आवाहन जे आहे ते जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. Rupesh Patil, Saam TV, Palghar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.